आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या प्रयत्नामुळे उत्तरेश्वर देवस्थान तीर्थक्षेत्रासाठी 2 कोटीचा निधी मंजूर. करमाळा तालुक्यातील केम येथील जागृत ग्रामदैवत श्री उत्तरेश्वर देवस्थानला तीर्थक्षेत्रास ब दर्जा मिळाला असून या तीर्थक्षेत्रासाठी 5 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्यापैकी पहिला हप्ता 2 कोटी रुपयाच्या निधीतून विविध विकास कामाचं उद्घाटन 29 जुलै रोजी उत्तरेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दादासाहेब गोडसे, माजी सरपंच अजित तळेकर, महंत जयंतगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. या देवस्थानला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा यासाठी माजी सरपंच अजित तळेकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अनिरुद्ध कांबळे, आमदार नारायण पाटील यांनी विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या वतीनं शासनाकडे पाठपुरावा केला. याला अखेर यश मिळून या देवस्थानला तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी निधी मंजूर झाला आहे. या निधीतून भक्तनिवास, महिला व पुरुष भाविकांसाठी मंदिरासाठी सिमेंट रस्ता बनवणे व पेव्हिंग ब्लॉक बसवणे, मंदिर क्षेत्रास रिटेनिंग वॉल बांधणे, मंदिर परिसरात स्ट्रीट लाईट बसवणे, पिण्याच्या पाण्याची सोय अशी कामे करण्यात येणार आहेत, असं देवस्थान ट्रस्टचे सचिव मनोज सोलापूर यांनी या प्रसंगी सांगितलं. यावेळी देवस्थान ट्रस्टचे सदस्य विजय तळेकर, अरुण वास्कर, मोहन दौंड, भाऊसाहेब बिचितकर, हरी तळेकर, रणदेवे गुरुजी, राहुल कोरे, कुंभार महाराज, बाळू ननावरे, राजेंद्र दौंड, भैरू शिंदे, दाऊद शेख, माऊली तळेकर, प्रकाश कोरे, विलास तळेकर, संग्राम तळेकर, श्रीमंत बोंगाणे, संदीप गोडसे, ब्रह्मदेव दौंड यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.